Welcome to our channel Career Making Guidance. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालक आणि सर्व माझ्या व्ह्युअर्सला NEET UG counselling प्रोसेससाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. बऱ्याच वेळा EWS आणि SEBC किंवा OBC Kunbi ह्या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सर्व काही विद्यार्थी आणि पालकांमध्ये थोडंसं साशंकतेचं वातावरण आहे आणि ते सर्व कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी मी तुमच्यासमोर एक महत्त्वाचा सब्जेक्ट घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे मराठा कास्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 2023पर्यंत EWSमध्ये महाराष्ट्र स्टेटच्या EWSच्या कॅटेगरीमध्ये आपलं वर्गीकरण केलं जात होतं. परंतु मराठा कास्ट असणाऱ्या सर्व स्टुडंट्सना नीट 2025पासून ज्यावेळेस त्यांना SEBC म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास अशा नावाचा एक नवीन कॅटेगरी फॉर्म झालेली आहे, त्याच्यासाठी GR निघाला होता आणि त्यानुसार गव्हर्मेंट त्याचबरोबर सेमी गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये आपल्या सर्व SEBC कॅटेगरीला 10% हे व्हर्टिकल आरक्षण देण्यात आलेलं होतं. आता खूप सारे विद्यार्थ्यांना मी ज्यावेळेस फोन येतो त्यावेळेस तुमची कॅटेगरी कोणती आहे विचारल्यानंतर बऱ्यापैकी मराठा कॅटेगरीच्या मराठा कास्ट विद्यार्थी आपल्याला ओपन किंबहुना EWS अशाच प्रकारची त्यांचे वर्गीकरण सांगतात. परंतु सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना माझा एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देऊ इच्छित आहे, तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं मराठा कास्ट म्हणजे शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती मराठा कास्ट आहे आणि त्यांच्या वडिला म्हणजे त्यांच्या पालकाच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती पण जर समजा मराठा कास्ट असेल, त्याच्या आजोबांच्या 1967च्या पूर्वी असणारी मराठा कास्ट असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक SEBC नावाचं एक कास्ट सर्टिफिकेट मिळतं आहे. आता NTAकडे फॉर्म भरत असताना SEBC हे जे आरक्षण आहे हे फक्त महाराष्ट्र राज्यापुरतं कॉन्स्टिट्यूशनल व्हर्टिकल रिझर्वेशन आहे. तुम्हाला या SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सेंट्रलमध्ये एकतर ओपनमध्ये तुम्हाला जावं लागेल किंबहुना EWSमध्ये जावं लागत होतं. त्यामुळे NTAकडे फॉर्म भरत असताना SEBC नावाची कॅटेगरी त्या ठिकाणी नव्हती आणि बाकीच्या सर्व OBCमधल्या असणाऱ्या कास्टमध्ये मात्र मराठा ही कास्ट वर्गीकृत नसल्यामुळे ती EWSमध्ये आपल्याला वर्गीकरण केलेलं आहे. फक्त EWS आपल्याला जे मराठा कॅस्टचे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी आणि पालक असतील त्यांचं सेंट्रलमध्ये जर समजा जायचं असेल तर त्यांना EWSमधून जाता येऊ शकतं. आता बघा, ह्यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा अभ्यास करणं गरजेचं आहे, तो म्हणजे EWS ही कॅटेगरी कुणासाठी लागू आहे. ज्या कास्ट म्हणजे समजा SC, ST, VJ, NT, BCD त्याचबरोबर OBC यामध्ये ज्या कास्ट आहेत ह्या कास्ट म्हणजे ह्या ज्या जाती आणि जमाती आहेत ह्या जमाती ज्या या सर्व कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनमध्ये नसतील आणि त्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल अशा विद्यार्थ्यांसाठी EWS नावाची एक नवीन कॅटेगरी तयार झालेली आहे. ती 2019पासून सुरू झालेली आहे. आता बऱ्याच वेळा मराठा कास्टचे विद्यार्थी सेंट्रलमध्ये EWSमधून फॉर्म भरलेला आहे तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये EWSमध्ये आहे का असं ते विचारलं जातात. तर तुम्हाला 2024पासून EWSमधून मराठा ही कास्ट बाजूला काढून टाकलेली आहे. त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस mahacet.org.in या वेबसाईटवरती जावं लागेल. त्यावेळेस तुम्हाला CET सेलमार्फत काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेत असताना तुम्हाला EWSचा वापर करता येणार नाही, कारण तुमच्याकडे जे EWSचं सर्टिफिकेट आहे ते सेंट्रलचं सर्टिफिकेट आहे, स्टेटचं सर्टिफिकेट आपल्याला मिळणार 100% नाही. कारण SEBCमध्ये म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासमध्ये फक्त मराठा या कास्टसाठी 10% व्हर्टिकल आरक्षण देण्यात आलेलं आहे. ही कॅटेगरी आता EWSमधून बाजूला काढून टाकलेली आहे. त्यामुळं तुम्हाला सेंट्रलचं फक्त EWS certificate मिळेल की जे तुमचं कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन सेंट्रलमध्ये किंवा केंद्रामध्ये मराठा कास्टचं वर्गीकरण ओपनमध्ये केलेलं आहे आणि त्यामुळे इतर कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन म्हणजे SC, ST, OBCमध्ये तुमचं वर्गीकरण नाही, त्यामुळे ओपनमध्ये आहे. ओपनमधल्या ज्या जातींना 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे आणि सेंट्रलच्या ज्या EWSच्या असणाऱ्या अटीमध्ये तुम्ही बसत आहात त्यांना सेंट्रलचं सर्टिफिकेट मिळत आहे. म्हणजे मराठा कास्टला सेंट्रलमध्ये जायचं असेल म्हणजे केंद्रात जायचं असेल तर EWSमधून जावं लागतं आणि महाराष्ट्रामध्ये मात्र तुम्हाला EWSला वापर करता येत नाही. चुकून तुम्ही समजून घ्या की EWS आहे तर ओपन कॅटेगरी तुमची नाही आहे, तुमची SEBC आहे. जर तुमचं उत्पन्नाची अट सुद्धा आता रद्द केलेली आहे, 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तरीसुद्धा तुम्हाला SEBC म्हणजे मराठा आरक्षणाची एक कॅटेगरी आहे की ती तुम्हाला त्याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट मिळतं. आता कास्ट सर्टिफिकेट कुठे मिळतं? तुमचं जे सेतू कार्यालयामध्ये आहे त्या ठिकाणी महा ई सेवा केंद्रावरती तुम्ही जाऊन तहसीलदारकडून आपल्याला जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे ते आपल्याला काढता येऊ शकतं. त्यासाठी काय हवं असतं, तुमचं आधार कार्ड असतं, नॅशनॅलिटी असते, त्याचबरोबर तुमचे फोटो आवश्यक आहे, तुमचा शाळा सोडल्याचा दाखला आहे की ज्याच्यावरती हिंदू मराठा असं लिहिलेलं आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या बरोबर विद्यार्थ्याच्या पालकांचं पण हिंदू मराठा असं लिहिलेलं असलं पाहिजे आणि त्याच्या आजोबांचं म्हणजे विद्यार्थ्याच्या आजोबाचं म्हणजे 1967च्या अगोदरचा एक पुरावा आपल्याकडे असला पाहिजे. हे सर्व पुरावा असेल तर तुम्हाला SEBC नावाची कॅटेगरीमधलं सर्टिफिकेट मिळतं. आता हे झालं कास्ट सर्टिफिकेट. तुम्हाला नॉन क्रीमी लेअर पण आवश्यक असतं. आता SEBC, NT, VJ या कॅटेगरीसाठी आणि OBC या कॅटेगरीसाठी आपल्या सर्वांना कास्ट सर्टिफिकेट बरोबर कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा आवश्यक असते. त्यामुळे तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी मात्र ज्या विद्यार्थ्यांचे 12वी सायन्स झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांकडून तिकडे 18A नावाचा एक फॉर्म मिळतो. तो ज्या ठिकाणी 11वी 12वी सायन्स झालेला आहे तिकडून तो फॉर्म भरून घेऊन या आणि तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते caste certificate non creamy layer पण तुम्हाला काढायचे. तुम्हाला तलाठ्याकडून उत्पन्नाचं पाठीमागचा 3 वर्षाचा दाखला घ्यायचा आहे आणि त्या उत्पन्नाच्या दाखल्यावरती आधारित नॉन क्रीमी लेअर आपल्याला पुढे 3 वर्ष पाठीमागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नाच्या आधारित पुढे 3 वर्षासाठी आपल्याला नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट मिळणार आहे. मग कास्ट सर्टिफिकेट झालं, नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट झालं. बऱ्याच वेळा नॉन क्रीमी लेअर या सर्टिफिकेटला विद्यार्थी नॉन क्रिमिनल असं म्हणतात. तर क्रिमिनल नाही आहे, क्रिमिनल म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमी असा त्याचा अर्थ होतो. नॉन म्हणजे नाही, क्रीमी, क्रीमी म्हणजे उन्नत स्तर, म्हणजे आपण ज्याला क्रीम म्हणतो, म्हणजेच दुधावरची साई असते त्याला वर क्रीम म्हणतो, म्हणजे उन्नत गट म्हणजे वरचा गट किंवा प्रगत गट म्हणजे नॉन नाही प्रगत गटात समाविष्ट म्हणजे लेअर, लेअर म्हणजे स्तर, प्रगत गटाच्या स्तरामध्ये आपण नाही याचा दाखला आपल्याला लागतो, त्याला नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट लागतं. SEBCच्या सर्व विद्यार्थ्यांना नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट आवश्यक आहे. त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा आवश्यक आहे. फक्त कास्ट सर्टिफिकेट काढलं आणि नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट काढलं आणि व्हॅलिडिटी नाही काढली तर उपयोग होत नाही. तुम्हाला जर SEBCच्या 10% जे आरक्षण आहे, जे सर्व म्हणजे इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, सर्वांमधलं 10% गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जे 10% आरक्षण आहे, हे आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट आवश्यक आहे. आता कास्ट व्हॅलिडिटीचं काय करावं लागेल तर तुम्हाला 11वी 12वीच्या शाळेमध्ये जाऊन तुम्हाला तिकडला 18A नंबरचा एक फॉर्म भरायचा आहे, घेऊन त्याच्याबरोबर सर्व ऑनलाईन अप्लाय करायचं आहे आणि हे सगळा बंच जो आहे तो आपल्या जिल्हा लेवलच्या समाज कल्याण ऑफिसमध्ये जमा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 10 ते 15 दिवसामध्ये कास्ट व्हॅलिडिटी मिळणार आहे. आता या तिन्हीमधले एकही सर्टिफिकेट नसेल, caste certificate, caste validity आणि नॉन क्रीमी लेअर या तिन्हीमधलं एकही सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही ती कॅटेगरी म्हणजे तुम्हाला लागू होणार नाही, तुम्ही ओपनमध्ये राहणार आहे, हे लक्षात ठेवा. फॉर्म भरताना तुम्हाला याचा उपयोग होईल का? आता हे किती दिवसात काढायचं आहे हे बघा, रिझल्ट आपल्याला 5 ते 10 तारखेपर्यंत लागेल. तिथून पुढे 20 ते 25 जूनच्या आसपास सेंट्रलची काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होईल आणि त्याचा राऊंड संपल्यानंतर दरम्यान 5 ते 10 जुलैच्या दरम्यान आपल्याला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू होणार आहे आणि त्यावेळेस मात्र तुमच्याकडे हे तिन्ही सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. कदाचित त्यावेळेस सर्टिफिकेट नसेल तरीसुद्धा तुम्ही अप्लाय केलेली पावती तरी आवश्यक आहे. परंतु रजिस्ट्रेशन झाल्यानंतर चॉईस फिलिंग सुरू होणार आहे, म्हणजे त्याला आपण जे काय ऑप्शन फॉर्म फिलिंग देणार आहे, त्यामुळे चॉईस फिलिंग केल्यानंतर तुम्हाला एखादं कॉलेज जर लागलेलं असेल आणि ते कॉलेज जर तुम्ही कॉलेजवरती गेला आणि कॉलेजवर गेल्यानंतर तुमच्याकडे caste certificate, caste validity आणि नॉन क्रिमिलेअर हे तिन्ही सर्टिफिकेट जर त्यांच्यापैकी तिन्हीपैकी एकही सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही. तुमचं पहिला राऊंड बाद होणार आहे, तुम्हाला ते जे सिलेक्शन झालेलं आहे ते कॅन्सल होणार आहे आणि तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये ओपनमध्ये सिलेक्शन होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी SEBC या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सेंट्रलमध्ये EWSमध्ये अप्लाय करता येतं, म्हणजे ऑल इंडिया कोट्यामध्ये 15% गव्हर्नमेंट MBBS BAMS BDSमध्ये आपल्याला जर अप्लाय करायचं असेल AAC CCC किंवा MCCमधून किंवा एम्स जिपमर AMU BHU या कॉलेजमध्ये जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांना EWS सेंट्रलचं आवश्यक आहे. स्टेटसाठी EWS तुमची कॅटेगरी नाही, SEBC आहे. कदाचित काही मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांना कुणबीचा दाखला मिळालेला आहे, तर कुणबीचा दाखला मिळालेला असेल तर तुम्हाला मात्र OBCमध्ये तुम्ही गणले जाता की जे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन महाराष्ट्र लेवलवरती तुम्हाला OBCला 19% कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे, तेच प्रायव्हेटमध्ये आपल्याला 9.5% OBCसाठी आरक्षण आहे, त्या OBCच्या गटामध्ये तुमचा समावेश होऊ शकतो. पण जर समजा तुमच्याकडे नुसतं कुणबीचं सर्टिफिकेट असेल आणि कास्ट सर्टिफिकेटच फक्त असेल तर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट पण तुम्हाला काढावं लागेल, त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा करावी लागणार आहे. जर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट नसेल किंवा कास्ट व्हॅलिडिटी नसेल, या तिन्हीमधलं कोणतंही सर्टिफिकेट नसेल तर तुमचा OBC caste गृहीत धरली जात नाही. आणि बऱ्याच वेळा OBC Maratha विद्यार्थ्यांना OBCचं कुणबीचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर बऱ्यापैकी त्यांना OBCचं सर्टिफिकेट मिळायला अडचण येते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी OBCचं काढलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी मात्र SEBCचा दाखला काढून घ्या, त्याचा लाभ जास्त मिळणार आहे. गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट दोन्हीमध्ये तुम्हाला 10% आरक्षण आहे, मात्र OBCसाठी मात्र गव्हर्नमेंटमध्ये 19% आणि प्रायव्हेटमध्ये 9.5% आरक्षण उपलब्ध आहे. OBCमध्ये खूप साऱ्या जाती आहेत, त्यामुळे SEBCमध्ये जास्त लाभ होऊ शकतो असं आमचं स्वतःचं म्हणणं आहे. गेल्या वर्षी यामध्ये जवळपास 5 ते 7 मार्काचा डिफरन्स राहिलेला आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना SEBC, EWS त्याचबरोबर OBC Kunbi या जातीच्या संदर्भामधले इत्थंभूत माहिती सांगितले. त्याचबरोबर जर समजा कुणबी सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर सेंट्रलचं OBC तुम्हाला मिळतंय.
सेंट्रल जर OBC certificate जर तुम्ही काढलं तर सेंट्रल OBCमध्ये तुम्ही जाऊ शकता, पण सेंट्रल OBCमध्ये तुम्ही नीटकडे NTAकडे फॉर्म भरलेला असला पाहिजे. तुम्ही जर EWSमधून फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला आता सेंट्रलमध्ये ज्यावेळेस काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होते त्यावेळेस OBCमधून जाता येत नाही. म्हणजे हा पण कन्सेप्ट लक्षात ठेवा. आपल्याला या छोटे छोटे गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये, किंवा प्रत्येक राऊंड वाईज तुम्हाला खूप काही रूल्स वगैरे इम्पॉर्टंट असतात. हे चुका झाल्यानंतर आपल्याकडे जॉईन व्हायला येतात. तर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक माझं म्हणणं आहे कळकळीचं, तुम्ही सर्वांनी आपला हा जो चॅनल आहे सबस्क्राईब तर कराच, त्याचबरोबर आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये 100% या, जेणेकरून ज्यांचे मार्क्स हायर आहेत त्यांना पण गरज आहे आणि अगदी कमी मार्क आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काउन्सिलिंग प्रोग्राम आवश्यक आहे. मेरिटनुसार मिळू शकते, किंबहुना मॅनेजमेंट कोट्यामध्ये सुद्धा आम्ही ॲडमिशन करण्यासाठी तुम्हाला गाईड करणार आहे. आता बऱ्याच वेळा मॅनेजमेंट कोट्यामध्ये कॉलेजला ऑफलाईन पद्धतीने ॲडमिशन होतं का? 100% होत नाही. सगळ्या गोष्टी ऑनलाईन पद्धतीने होतात. पण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं गेल्यानंतर जे मॅनेजमेंट कोट्यामध्ये अगोदर त्यांच्याशी थोडीशी चर्चा केली गेली पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याचं बजेट लक्षात येऊ शकतं. नुसते चॉईस फिलिंग केलं आणि कॉलेजवरती गेलं तर तुमच्याकडे पर्याय उपलब्ध राहत नाही. त्यामुळं त्यांनी जर जास्त अमाऊंट सांगितली तर तुम्हाला ती भरावी लागते, नाहीतर प्रोसेसच्या बाहेर पडता. त्यामुळे बऱ्याच वेळा काही जण लोक म्हणतात की ऑफलाईन पद्धतीनं काहीही कसल्याही प्रकारची प्रोसेस होत नाही. 100% बरोबर आहे त्यांचं, परंतु त्याच्यासाठी गाईडलाईन्स मात्र 100% आवश्यक आहेत. 100% आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळं सगळी प्रक्रिया ऑनलाईन आहे. कुणाच्याही संस्थापकाच्या हातात MBBS असू दे किंवा फिजिओथेरपी असू दे, ॲडमिशन करायचं त्यांच्या हातात नाही, पण आहे सुद्धा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की गाईडलाईन्सची गरज 100% आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमच्या ह्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील आपला हा चॅनल एक मैलाचा दगड बनावा एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करून आपला हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.